मीरा भाईंदरमध्ये आज मनसेकडून मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. मात्र मोर्चा सुरू होण्याआधीच एक मोठी कारवाई घडली आहे. मनसे नेते अविनाश जाधव यांना पहाटे 3 वाजता पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. काशीमीरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही कारवाई करण्यात आली असून पोलिसांनी कोणतीही अधिकृत माहिती दिलेली नाही. मात्र ही कारवाई मोर्चाच्या पार्श्वभूमीवर केली गेल्याचे समजत आहे. अविनाश जाधव हे गेल्या काही दिवसापासून मीरा भाईंदरमधील विविध स्थानिक प्रश्नांवर आक्रमक भूमिका घेत होते. आजच्या मोर्चात मोठ्या प्रमाणावर कार्यकर्त्यांची उपस्थिती अपेक्षित होती आणि प्रशासनाला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची भीती होती. मनसेकडून या कारवाईवर तीव्र प्रतिक्रिया उमटण्याची शक्यता आहे. पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये संतापाचे वातावरण आहे आणि या कारवाईनंतर मोर्चाचा पुढचा मार्ग काय असेल याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे.